आणि खाली वाघ.
ये इथे ये. कम.
ताई, आमदारकीची शपथ घेतलेली आहे, काय?
ताई, आज शपथविधी घेतलेला आहे, बॅचही लावलेला आहे.
हा
कुठला मुद्दा महत्वाचा वाटतो सध्या महाराष्ट्रासाठी? कारण एक तुमचं महा म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचं तुमच्याकडे विशेष लक्ष असेल.
हा बॅच मी खासदार माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्याकडून लावून घेतलेला आहे. उद्देश तर आधीही तेच होतं, आताही तेच आहे आणि भविष्यातही तेच राहील. अत्यंत वंचित पीडितांचा, शोषितांचा आवाज बनण्यासाठी आणि निर्भीडपणे त्यांच्यासाठी भूमिका घेण्यासाठी राजकारणात मुंडे साहेबांनी मला आणलेलं आहे. आज मला माझ्या पित्याची खूप आवर्जून आठवण येते आणि आज सर्व त्या घटकांची, नेत्यांची आठवण येते ज्यांनी मला ही शक्ती दिली, ही निर्भीडता दिली, राजकारणामध्ये संघर्ष करत असताना मुद्द्यांना घेऊन काम करण्याची शक्ती दिली. असे अनेक मुद्दे असतील जे वंचितांचे आहेत, ते माझ्यासाठी अत्यंत महत्वाचे असतील. माझ्या दोनही बहिणी, माझा माझे चिरंजीव, माझी आई, या सगळ्यांनी पण या संघर्षात आणि प्रत्येक निर्णयात माझी साथ दिली आहे. तशाही त्याहूनही अधिक त्या सर्व कार्यकर्त्यांनी साथ दिलेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचं निस्सीम निस्वार्थ प्रेम मला कधीही जनतेच्याच हिताचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडेल.
ताई, आमदारकीची शपथ घेतली.
चला, मराठवाड्याचा मला वाटतं राजकीय दुष्काळ आता कमी आहे आणि जास्तीत जास्त चांगली न्यूज मराठवाड्यासाठी येत आहे.
ताई, आमदारकीची शपथ तुम्ही घेतली, मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेणार अशी चर्चा काही दिवस रंगत होती.
हे पहा, या देशात राज्यात जे जे निर्णय होत असतात त्या सगळ्या निर्णयामध्ये ही चर्चा राहतच असते की ह्या या नेत्यांचा समावेश आहे. तशीच माझी ही चर्चा आहे. आता जे जे निर्णय होतील ते ते पाहू, मी पण पाहीन तुमच्यासोबत.
ताई, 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 एकूणच एकूणच या पूर्ण निवडणुकीमध्ये महायुतीचं एकीचं बळ बघायला मिळालं होतं.
मला आता तर त्याबद्दल काही माहिती नाही,
याच्या नंतरच्या निवडणुका देखील महायुती एकत्र येईल का? आणि अजितदादांनी बोलताना असं स्पष्ट केलंय की जेव्हा महायुतीमध्ये यायचं होतं तेव्हा दहा बैठका पार पडल्या होत्या, ती गोष्ट कितपत खरी आहे?
मला त्याच्याबद्दल भाष्य करणं उचित वाटत नाही. पण महायुती अत्यंत एकजुटीने आणि अत्यंत ताकदीने लढणार आहे, याच्यात कुठलाही वाद नाही.
पण एकीकडे नारायण राणे म्हणताय की दोनशे अठ्ठावीस सीट स्वबळावर लढणार भाजप.
मी यावर उत्तर दिलेलं आहे. ते काय म्हणाले ते मी पाहिलं नाही, पण भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल तो भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीमध्ये ठरू शकतो. एखाद्या सामाजिक विषयावर, एखाद्या समाजामध्ये चाललेल्या घटनेवर मी माझं मत वैयक्तिक मांडू शकते, पण भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेवर मत मी मांडू शकणार नाही.
ताई, अ,
ते मत जेव्हा तयार तयार होईल, कोर कमिटीमध्ये ठरेल, तेव्हा ते मत मांडलं जाईल.
ताई, तुम्ही आमदारकीची शपथ घेतली आहे. महाराष्ट्रातली सध्याची स्थिती जर पाहिली तर दोन दोन समाज जे आहेत ते एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळतात. एकीकडे ओबीसी समाज, दुसरीकडे मराठा समाज. एक आमदार म्हणून आता तुम्ही काय नेमकी भूमिका बजावणार आहात, काय सांगा?
हे पण मी आमदार तर आहे, पण मी एक नेता आहे.
आणि नेता म्हणून नेत्याची भूमिका हीच असली पाहिजे की दोन्ही समाज हे एकमेकांच्या समोर न उभे राहता एकमेकांच्या बरोबर उभे राहिले पाहिजे. चित्र खूप बिघडलेलं आहे आणि नक्कीच ते चित्र दुरुस्त करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवर आहे.
जरांगे पाटील हे म्हणतात की भाजपचे आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडणार म्हणून, याकडे कसं पाहता? कारण की भाजपचं डॅमेज जरांगे पाटील करतात काय?
आतापर्यंत जे पाहतो ते तसंच पाहते मी त्याच्याकडे. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.